थोडा तुम्हाला यात आता पावसाचा पण आवाज येत असणार आहे, का तर विषय असा झालेला आहे, अचानक पावसानं धुरळा गेलेला आहे. तुम्ही बघू शकता कालच्या व्हिडिओत, ज्यांनी कालचा व्हिडिओ बघितलाय. नमस्कार नमस्कार, चला पटापट ॲड होऊया. बहुत दिनों के बाद से बारिश फिर से करत पावसानं पुन्हा एकदा धुमाकूळ घातलेला आहे. नमस्कार नमस्कार सगळ्यांना. पावसानं पुन्हा एकदा धुरळा केलेला आहे. आपण बघतोय चांगलाच पाऊस आहे. मी आता तुम्हाला झूम करून दिखा नाही सकता, पण पावसानं चांगलाच राडा घातलेला आहे. मला सांगा आवाज येतोय ना माझा क्लिअर? काय होतंय जरा बाहेर का इथं पण पाऊस लागत आहे. अशा तऱ्हेने आपला बाबा बाहेर येवाचा आहे. मला वाटतंय त्याला पण पाऊस लागणार थोडा वेळ जर असंच राहिलं तर. आता पाऊस असा समोरनं म्हणजे कुठनं पण येतोय लागा, त्याचं काही कळणच झालंय कसं नक्की काय चाललंय. मी तुम्हाला असं दाखवू शकतो पावसाचा. बघताय मागं वातावरण पूर्णपणे हे झालेलं आहे आणि ढग सगळं पाऊस ह्याच्या माझ्या चित्र ह्याच्यात पण तुम्हाला पाऊस दिसत असेल. भरपूर प्रमाणात दंगा घातलेला आहे पावसानं. तर ह्याच्यात आपल्याला एक काम लागलेलं आहे जे की हो हो घसरते इथं आहे ना, काय होतं पावसानं पाणी साठतं आणि मग ते जात नाही. जे की इथं मी तुम्हाला दाख दिसत असेल बघा एकदम जवळ, तिथं काय अडकलं की पाणी तिथनं स्पीडनं जात नाही आणि त्यामुळे ही साठतं. आणि तसंच झालेलं आत्ता सुद्धा तुम्ही बघितलं असेल, पाणी मगाशी किती हळू जात होतं, आता बघा स्पीडनं जायला लागलं, जरा प्रेशर वाढलाय त्याचा. पलीकडनं पण जातंय की, पण ती तरी पण आहे ना थोडं विषय होतो. नुसता धुरळा केलेला आहे, नुसता धुरळा. एवढ्या मिनिटात रोड व्हायला लागला, भयानक आहे. अगे तुम्हाला मी इकडचं दाखवतो.
पूर्णपणे धिंगाणा घातला. सगळी कुठे गेली आज लाईव्हला? कोणच नाही. कसं काय? तुम्ही आहे एक जण म्हणजे, पण असे जास्त जण नाहीत आज. आत गेलं की सगळे चित्र बिघडणार आहे का तर लाईट्स कमी, लाईट गेलेली आहे अशा तऱ्हेनं. अरे अरे, कमेंटच करता येत नव्हती ना, कमेंट टॉपवर ठेवलेलं, ते करेक्शन करणं अपेक्षित होतं. आता केलेलं आहे ते, तर कमेंट करू शकता कुणाला करायचं असेल तर. आयता कंटेंट मिळालेला पाऊस, अचानक आलेला पाऊस आणखीन, पण लाईव्हला कोण बरेच जण आलेच नाहीत कोण, नाही तर छान गप्पा रंगल्या असत्या. आवाज येतोय ना माझा क्लिअर? पावसाचा आवाज येतोय का तुम्हाला, मला सांगा. बारिश जोरात आहे बरं का ह्यो पाऊस, वाटतोय तेवढं सोपं नाही. दंगा केलेला आहे दंगा पावसानं. एव्हरीबडी से खचाक. मला मी दाखवतो पाऊस काय है. अभी ये देखो छोटी बच्ची जा रही है यहाँ से, और ये आगे के रोप वगैरह, और ये बारिश आप देख सकते हैं. दिख रहा है कि नहीं? इधर का दिखाता है मैं. अभी देखो ये देख सकते हैं आप. कसा आहे पाऊस, कसा आहे पाऊस, नुसता दंगा केलाय, नुसता दंगा. सगळं बाजूला सरका. नमस्कार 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 सगळ्यांनी, जे जे नवीन ऍड झाले त्यांचं सहर्ष स्वागत आहे आपला भटकंती माझा प्रवास या यूट्यूब चॅनलवर. मी स्वप्नील आपल्या सर्वांचं स्वागत करतो. त्याचबरोबर हा इकडचा गावाकडे अचानक आलेला पाऊस आणि त्या पावसानं घातलेला सगळा राडा. आज शनिवार आहे, सगळ्यांना माहिती आहे शनिवारचा बाजार, पण या पावसानं सगळा रस्ता मोकळा करून टाकलेला आहे का आता सगळी माणसं गायब झाली, घरी वगैरे गेली असणार आहे ती. असा विषय सगळा त्याच्यात. भाव आपला दाखवतो तुम्हाला मी कसा आहे बघा भर पावसात कसं बघतोय पावसाकडे. आणि पाऊस पण तुम्हाला दिसत असेल एकदम सिनेमॅटिक मध्ये. विजा पण थोड्याफार चमकतात बरं का हे पावसाळ्यात. मी पहिल्यांदाच असं बघतोय की नाही का, म्हणजे पावसाच्या सीझन मध्ये सुद्धा विजा चमकणं, ऐसा नहीं कभी देखा था, पहली बार देख रहा हूँ.
सहा मिनिटं झालीत मित्रांनो, थांबूया आपण. पाऊस दाखवला बराच वेळ तुम्हाला, बास आता.